नमस्कार, माझ्या चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे एकदम सोपी आणि जेवणाची चव वाढवणारी कोशिंबीर. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
चला आपण रेसिपीला सुरुवात करूया, पण त्याआधी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा.
कोशिंबीर बनवण्यासाठी मी हे भांडे घेतले. त्याच्यामध्ये हा मी बारीक एक कांदा घेतला आहे बारीक कापलेला, एक मोठा टोमॅटो घेतला आहे, एक काकडी घेतली, हे एक वाटी दही घेतलंय फेटून घेतलंय. हे सर्व आपण मिक्स करूया. हे सर्व आता आपलं मिक्स करून झालेलं आहे. आपण आता फोडणी देऊया. फोडणीसाठी तेल गरम केलंय, एक चमचा मी तेल टाकलंय. त्याच्यामध्ये टाकूया आपण मोहरी. मोहरी भाजून झाली की आपण त्याच्यामध्ये टाकूया जिरे. जिरे भाजून झाले तर आता मी एक छोटी हिरवी मिरची कट केली ती टाकते. सर्व हे मिक्स करूया. मिरची चांगली भाजून घेऊया. त्याच्यामध्ये आपण आता टाकूया कढीपत्ता, थोडंसं हिंग, हे सर्व चांगलं आता भाजून झालंय. आपण आता त्याच्यामध्ये ही फोडणी घालूया. हे सर्व मिक्स करूया. त्याच्यामध्ये आपण आता टाकूया कोथिंबीर आणि मीठ सर्वात शेवटी टाकायचं. आपण टाकूया मीठ. मीठ सर्वात शेवटी टाकायचं कारण मिठाला पाणी सुटतं, त्याच्यामुळे खायच्या वेळेला मीठ टाकायचं.
एकदम सोपी आणि जेवणाची चव वाढवणारी कोशिंबीर तयार आहे.
तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढील भागात. धन्यवाद.